नमस्कार मैत्रिणींनो, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला श्रीखंड दाखवणार आहे कसा करायचा. तर मी इथं बघा 1 लिटर दही आहे. तर हे दही मी एका कपड्यामध्ये बांधून घेणार आहे. तर मी इथं ह्याच्यात एक छोटं भांडं घेतलेलं आहे. ह्या भांड्यावर मी जाळी ठेवणार आहे. तर कुठली बी लहान मोठी जाळी ठेवू शकता. तिथे एक पांढरा रुमाल घेतलेला आहे. ते रुमाल जे आहे ते पातळ साईजचं आहे. पातळ साईजचं असलं का हे पाणी जे आहे ते आपल्याला सगळं ह्याच्यातलं ओतून घ्यायचं आहे. तर ह्याला आता आपल्याला 4 तास बांधून ठेवायचं आहे. 4 तास बांधून ठेवलं की बरोबर हे जे दही जे आहे आपलं ते छान असं घट्ट होतं आहे. तर बघा आता हे पूर्ण जे असं आहे ते सर्व असं करून बांधून घ्यायचं आहे. जेवढं गच्च बांधता येईल तेवढं गच्च बांधून घ्यायचं. ह्याच्यातलं पाणी बघा असं निघालं पाहिजे. हे सर्व पाणी असं निघालं की मग आपला श्रीखंड जे आहे ते छान तयार होतं. जसं मार्केटमध्ये भेटतो त्याच पद्धतीनं आपल्याला घरी पण बनवायचं आहे. तर मी आता ह्याला छान अशी एक मजबूत गाठ मारून घेणार आहे. हे बघा असा. तर ह्याला पॅक गाठ झाली की हे बरोबर असं जाळीवर ठेवायचं आणि ह्याच्यावर काहीतरी थोडंसं असं वजं ठेवायचं. वजं ठेवलं की हो काही पाणी जे आहे ते असं बाहेर येतो. त्यामुळे काय होतं, हे एकदम दही घट्ट होतं. मग आपल्याला असं वजं ठेवायचं, जेवढं शक्य असेल तेवढंच वजं ठेवायचं. जास्त जर ठेवलं तर मग हे जे आहे ते वरून बाहेर येतो. आता मी हे दही जे आहे ते 4 तास बांधून ठेवलेलं होतं. तर बघा आता हे पाणी पण छान असं निचरलेलं आहे. तर आपल्याला हे दही आता सोडून घ्यायचं आहे. मग दही सोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्या एक बाऊल घ्यायचा आहे. तर एका बाऊलमध्ये काय करायचं आहे, त्याची गाठ सोडून घेते मी. हे बघा ह्याची गाठ छान अशी सोडलेली आहे पूर्ण. तर बघा दही आपलं किती घट झालेलं आहे. आता दही छान असं घट झालेलं आहे. तर मी बघा ह्याच्यात पाणी पण कसं निचरलेलं आहे. तर आता हे काय करणार आहे, हे बाऊल घेतलेलं आहे आणि ह्या चाळणीनं मी ह्याला परत असं टाकून घेणार आहे. आता बघा आपल्याला जे ह्या चमच्यानं आहे तर ह्या चमच्यानं काय करायचं, आपण जसं पुरण वाटतो त्याच पद्धतीनं आपल्याला ह्याला बारीक असं करून घ्यायचं आहे. म्हणजे बारीक का करून घ्यायचं आहे, ते आपली साखर जी टाकल्यावर का एक जीव होणार आहे, तर हे सर्व असं एक जीव होतं. तर त्यामुळे काय करायचं, ह्याच्या गोट्या राहत नाहीत. मग ह्याच्या गोट्या जे राहिल्या तर आपला श्रीखंड छान असा तयार होत नाही. म्हणून आपल्याला हे छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघा हे कसं छान असं पडतंय, तुम्ही पाहू शकताय. मग हे असं आपल्याला छान पडलं की मग आपला श्रीखंडला खूप छान चव येते, जसं मार्केटमध्ये भेटतो तसं. आणि ही दही जे आहे ते मी घरचं दही लावलेलं आहे, हे बाहेरचं दही नाही आहे. तर तुम्ही बाहेरचं जरी वापरलं तर ह्याच पद्धतीनं करायचं आहे.
तर बघा दही छान असं आपण आता ह्याला चाळणी वाटं काढून घेतलेलं आहे. तर चाळणी वाटं काढून घेतलं, जसं आपण पुरण काढतो त्याच पद्धतीनं बघा मऊसूद झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल राहिलं नाही पाहिजे, त्या पद्धतीनं असंही केलेलं आहे दही. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, विलायची पावडर टाकायची आहे. विलायची पावडर मी अर्धा चमचा इलायची पावडर घेतलेली आहे, तर तुम्ही कमी जास्त करू शकताय. तर थोडंसं कसं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला जर पाणी ठेवलं तर मग हे श्रीखंड जे आहे ते असा पातळ होतो आणि मग ते एकदम पातळ झाला की परत साखर टाकली की अजूनच पातळ होतो. तर बघा आता हे विलायची पावडर मी छान अशी मिक्स करून घेतलेले आहे. तर आपल्याला आता साखर घालायची आहे. तर मी इथं बघा पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर जशी साखर लागेल तसंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. तुम्हाला कितीपर्यंत आवडते, जास्त गोड आवडतं का सपक आवडतं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकताय. तर मी 1 लिटर दही आहे, तर 1 लिटर दुधाला मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आपण जे नेहमी जेवायला वाटी घेतो त्याच वाटीने मी साखर टाकणार आहे. आणि ही पिठी साखर आहे, आपली नॉर्मल साखर नाही. नॉर्मल साखर टाकली की त्याला पाणी सुटतो आणि पाणी सुटला की मग श्रीखंड जे आहे ते आपला एकदम पातळ होतो. मग आपल्याला ते पातळ नाही पाहिजे, आपल्याला एकदम जसा मार्केटमध्ये भेटतो त्याच पद्धतीनं आपल्याला हे श्रीखंड तयार करायचं आहे. तर बघा आता ह्याला पूर्ण छान असं मिक्स करायचं. हे मिक्स झाल्याच्या नंतरच आपल्याला कळतं की ह्याला पाणी सुटतं का नाही सुटतं, आणि साखर जर नाही वाटली तर मग त्याला पाणी सुटतं. तर बघा आता मी पिठी साखर तयार करून घेतलेली आहे घरी मिक्सरवर. तर तुम्ही <clears throat> अशाच पद्धतीनं करून घ्यायचं आहे. मग ह्या पद्धतीनं केलं की पाणी बिलकुल सुटत नाही. तर बघा किती छान असा तयार झालेला आहे, आता एकदम सुंदर दिसतो. आणि आपल्याला आता ह्याला 4च तास ठेवलेला आहे मी दही, जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ जर ठेवलं दही तर मग ते काळं पडण्याची शक्यता असते, आपल्याला काळं नाही पडलं पाहिजे. तर आता ह्याला छान असं प्रेस करून घ्यायचं चमच्यानं. तर बघा किती सुंदर झालेलं आहे, अजिबात पाणी नाही सुटलेलं ह्याला. आणि आपल्याला आता ज्यावेळेस खायचं आहे त्यावेळेस आपण फ्रीजमधलं काढून खाऊ शकतो. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आपण पाहुणे घरी आले, आपल्याला पटकन घरी पण तयार करता येऊ, आपण आधीच तयार करून ठेवायचा. हे बघा झटपट रेसिपी आहे आणि खूप छान आहे, चवीला पण तितकीच टेस्टी आहे, सगळ्यांनाच आवडते. तर माझा श्रीखंड बघा तयार आहे, माझी आजची रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला माझी श्रीखंडाची रेसिपी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.